नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तुम्हाला काल परवा दोन दिवस उत्तर दिलं होतं की आम्ही अकाउंट कुठे उघडावा आणि काय करावं, तर थ्री इन वन असा अकाउंट उघडा, सेव्हिंग, ट्रेडिंग आणि डीमॅट असा अकाउंट उघडा असं मी तुम्हाला सांगितलं होतं. पण या अकाउंटच्या बाबतीत आपण पॉवर ऑफ ॲटॉर्नी देत असतो हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ते लोक काय करतात याच्यावर आपलं बारकाईने लक्ष असायला हवं. ते लक्ष नसेल तर नुकसान होऊ शकतं. तुमच्याकडे कोणकोणते शेअर होते त्याची एक लिस्ट सातत्याने तुमच्याजवळ ठेवत जा. जे काही स्टेटमेंट येईल त्याचा स्क्रीनशॉट तुमच्याकडे ठेवत जा. म्हणजे तुमचे किती शेअर आहेत, किती होते याचा अंदाज येईल. आणि त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे सेव्हिंग अकाउंट याला जोडलेला असतो. आपण सेव्हिंग अकाउंटमधून आपल्याला ट्रेडिंग करण्यासाठी काही पैसे घेतो, तर ते पैसे घेतल्यानंतर तुम्ही कितीचा ट्रेड केलाय, म्हणजे समजा तुम्ही वीस हजार घेतले, दहा हजाराचा ट्रेड केलाय, तर त्यांचे काय मार्जिन अमुक तमुक असते, तर दहा हजार दोनशे, दहा हजार दीडशे वगैरे होतात. उरलेले पैसे तिथे आहेत का हे वारंवार बघत जा. कधी कधी ते पैसे तुम्हाला तिथे दिसत नाही, दिसलेच पाहिजेत, कारण ते तुमचे पैसे आहेत. आणि जेवढे तुमचे पैसे आहेत तेवढ्याच्या ऑर्डर लावून टाकत जा. जादा पैसे घेऊ नका, जेवढे लागतील तेवढेच पैसे अकाउंटमधून घ्या, म्हणजे तुमच्याकडे त्याचा हिशोब राहील. तिसरं, जर समजा बोनस आहे, स्प्लिट आहे, तर किती शेअर व्हायला हवे होते, ते झालेत का माझ्या अकाउंटला, हेही लक्षात ठेवा. प्र जर समजा तुम्ही पाच शेअर विकले, दोन शेअर विकलेत, म्हणजे थोडे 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 शेअर विकत गेले, तर उरलेले शेअर तुमच्या घरी वहीत कुठेतरी लिहून ठेवत जा.
कोणत्याही कंपनीचा डिव्हिडंड मिळाला आहे किंवा डिव्हिडंड मिळायचा आहे, तो किती तारखेला मिळायला हवा, तो मिळाला आहे का? नसेल मिळाला तर ताबडतोब तुमचा डीमॅट अकाउंट जिथे असेल तिथे तक्रार करा. आज मार्केट एवढं डोक्याला त्रास देणारं नव्हतं, ठीक होतं. लोकांना मार्केट करता आलं असेल. एकदम खूप धुवाधार पडलाय किंवा धुवाधार वाढलाय, दोन्ही बाजूनी फजिती होईल असं काही आज मार्केट नव्हतं. काही बातम्या होत्या, त्याचा परिणाम आजच्या मार्केटवर झाला नाही. उद्या परिणाम होतोय का बघूया, कारण कालचं शॉर्ट कव्हरिंग त्याचा परिणाम आज होता. ज्यांनी ज्यांनी काल शॉर्ट्स केले होते ते दिसत होतं, बातम्यांचा परिणाम नव्हता. कल्पतरू प्रोजेक्टला ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन बिझनेससाठी दोन हजार चारशे पंचेचाळीस कोटींची ऑर्डर मिळाली. एच ए एलला आठ हजार त्र्याहत्तर कोटीची ऑर्डर मिळाली. एच डी एफ सी बँकेमध्ये साधारण सहा लाख शेअरचा ट्रेड झाला. गोपाल स्नॅक्सचं लिस्टिंग झालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर तीनशे पन्नास रुपयाला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर तीनशे एक्कावन्न रुपयाला आणि हा शेअर चारशे एक रुपयाला दिला होता. म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये भावनेचा जास्त संबंध असतो. जसं मार्केट व्होलटाईल होऊ लागले तसे जे नवीन I P ओचं लिस्टिंग येत आहे ते सुद्धा डिस्काउंटवर होत आहे. नाहीतर जेव्हा मार्केट तेजीत होतं तेव्हा I P ओचं लिस्टिंग त्या कंपन्यांचं दुप्पट भावाला वगैरे होत होतं आणि आता डिस्काउंटवर लिस्टिंग होऊ लागलं आहे. हा मार्केटमधल्या मंदीचा परिणाम आहे. लार्सन अँड टुब्रोला गॅस पाईपलाईन प्रोजेक्टसाठी ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर मिडल ईस्टकडून मिळाली आहे. पाच हजार ते दहा हजार कोटीपर्यंतची ऑर्डर आहे. स्पाइस जेटनी जी एअरक्राफ्ट्स आहेत ती लीजवर देण्यासाठी त्यांना मंजुरी मिळाली आहे. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चीननी स्मेल्टर प्लांट बंद केले, त्यामुळे चीनमध्ये जेवढी कॉपरला मागणी आहे तेवढा सप्लाय नाही आहे, कॉपरची टंचाई आहे, त्यामुळे कॉपरचे भाव आज वाढले. म्हणून वेदांता, हिंदुस्तान कॉपर हे शेअर आज तेजीत होते. भारताच्या जी डी पी ग्रोथचं अनुमान सात टक्के केलं. आधी हे अनुमान सहा पॉईंट पाच टक्के एवढं होतं, कारण डोमेस्टिक मागणी आणि गुंतवणूक दोन्हीही गोष्टी वाढल्या आहेत. आज एस जे व्ही एनची मुलाखत ऐकायला मिळाली. एस जे व्ही एननी सांगितलं, मुळातली ते हायड्रो पॉवर तयार करत, आता ते सोलर पॉवर, हायड्रो पॉवर आणि थर्मल पॉवर तिन्हीही क्षेत्रात आहेत. त्यांना राजस्थान ऊर्जा विकास निगमकडून सहाशे मेगावॅटसाठी ऑर्डर आहे. त्यांनी पॉवर परचेस ॲग्रीमेंट त्यांच्याबरोबर केलं आहे. राजस्थान सोलर पॉवरकडून शंभर मेगावॅट, गुजरात ऊर्जा विकास निगमकडून पाचशे मेगावॅट सोलर पॉवरसाठी त्यांना ऑर्डर मिळाली आहे. एकंदर त्यांचं ऑर्डर बुक दोन हजार दोनशे पन्नास कोटींचा झाला आहे आणि ग्रीन एनर्जी प्रोजेक्ट क्षमता सातशे मेगावॅटची आहे आणि या सगळ्यामुळे त्यांचं उत्पन्न दोन हजार ते दोन हजार पाचशे कोटी एवढं होईल असा त्यांनी अंदाज व्यक्त केला. टी सी एसनी न्यूडे बरोबर क्लाउड ट्रान्सफॉर्मेशनसाठी करार केला. इलेक्ट्रिक व्हेकलसाठी सरकारने पाचशे कोटी एन्करेजमेंट किंवा सबसिडी द्यायचं मान्य केलं. तर ही सबसिडी एक एप्रिल ते एकतीस जुलै या कालावधीसाठी दे दिली जाणार आहे. टू व्हीलरसाठी दहा हजार रुपये, थ्री व्हीलरसाठी पंचवीस हजार रुपये आणि मोठ्या थ्री व्हीलरसाठी म्हणजे टेम्पो वगैरे सारख्या त्याला पन्नास हजार रुपये सबसिडी मिळणार आहे. डब्ल्यू पी आय म्हणजे होलसेल प्राईस इंडेक्स हा पॉईंट ट्वेंटी पर्सेंट एवढा आला. पूर्वी हा पॉईंट ट्वेंटी सेवन पर्सेंट एवढा होता. हा डब्ल्यू पी आय फेब्रुवारीचा आहे. पॉवर मेकला तीनशे सहा कोटीची ऑर्डर मिळाली. गेलला रेल रे एल एन जी सेक्टरसाठी सहाशे पन्नास कोटी रुपयाची ते गुंतवणूक करणार आहे आणि नॅशनल हायवेवर L N G dispensary centre ते सुरू करणार आहेत. त्याचप्रमाणे युजिया फार्मा ही अरविंदो फार्माची होल्ली ओन सबसिडियरी आहे. तर या यांच्या बाबतीत ज्या यू एस एफ डी एने त्रुटी दाखवल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. जिनेसिस इंटरनॅशनलला बी एम सीकडून एकशे पंचावन्न पॉईंट पंच्याऐंशीची ऑर्डर मिळाली. ही order three D city mode आणि मॅपिंग स्टेकसाठी मिळाली आहे. बायोकॉननी एरिस लाईफ सायन्स बरोबर करार केला. भारतात पेटंट प्रॉडक्ट बँड ब्रँड विस्तारासाठी हा करार केला गेला. आणि बी ई एल यांना ह्याच्या बाबतीत मात्र त्या ऑर्डरचा फारसा परिणाम प्राईसवर झाला नाही, बहुतेक उद्या होईल. बी ई एलला एक हजार नऊशे चाळीस कोटीची ऑर्डर मिळाली. हे मार्केट संपता संपता साधारण तीन वाजून पंचवीस मिनिटाच्या आसपास ही बातमी आली असावी. आपण काही शब्द काही माहिती करून घेत असतो, त्याच्यामध्ये आज आपण टॉप लाईन ग्रोथ आणि बॉटम लाईन ग्रोथ म्हणजे काय हे पाहूया. आता कारण रिझल्ट सुरू होतील एप्रिलमध्ये, तर हे सगळे शब्द तुमच्या कानावर पडतील. जेव्हा कंपन्यांची मॅनेजमेंट येते आणि तिची मुलाखत होते, त्या मुलाखतीमध्ये त्यांना हे विचारलं जातं. आता टॉप लाईन ग्रोथ म्हणजे काय, की सेल्स किंवा व्हॉल्यूम हे वाढवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, त्यामुळे वाढलेले सेल्स किंवा त्यांचे वाढलेले व्हॉल्यूम, त्यांचा वाढलेला रेव्हेन्यू, याला आपण म्हणतो टॉप लाईन ग्रोथ. म्हणजे समजा त्यांनी एखादी ॲडव्हर्टायझिंग कॅम्पेन केली, त्या ॲडव्हर्टायझिंग कॅम्पेनचा खूप चांगला परिणाम झाला आणि त्यामुळे त्यांची विक्री वाढली, तर ही टॉप लाईन ग्रोथ आपण म्हणू शकतो. आता बॉटम लाईन ग्रोथ म्हणजे जे उत्पादन करतात ते उत्पादन किंवा त्याच्यासाठी लागणारा स्टाफ, त्याची जागा, जागेचं भाडं, त्यासाठी लागणारी इलेक्ट्रिसिटी, सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. म्हणजे मालाचं उत्पादन करण्यासाठी येणाऱ्या वेगवेगळ्या खर्चाच्या बाबी, त्या खर्चामध्ये काही ते कमी करू शकले आणि त्यामुळे माल कमी खर्चात जर मालाचं उत्पादन झालं आणि त्यामुळं फायद्यामध्ये जर वाढ झाली तर त्याला आपण बॉटम लाईन ग्रोथ असं म्हणू शकतो. म्हणजे याचं उदाहरण घ्यायचं झालं तर पूर्वी आपण एका ठिकाणाहून कच्चा माल आणत होतो, तर आपण डायरेक्ट शेतकऱ्याबरोबर समजा करार केले आणि तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी करार केले आणि लॉजिस्टिक कॉस्ट पण आपण कमी केली की काही मध्ये एखादं गोडाऊन घेतलं आणि तिथे आपण तो माल आणून ठेवू शकलो तर लॉजिस्टिक कॉस्ट पण कमी होते, कच्चा माल पण स्वस्तात मिळू शकतो, त्यामुळे कमी खर्चामध्ये मालाचं उत्पादन होतं आणि तुमच्या नफ्यामध्ये वाढ होते. याला बॉटम लाईन ग्रोथ असं म्हणतात. बॉटम लाईन ग्रोथ ही अधिक टिकाऊ असते, पुष्कळ काळापर्यंत टिकणारी असते, कारण त्यांच्या मालाचं उत्पादन हे कमी खर्चात होतं. म्हणजे मागणी कमी झाली, अमुक झालं, त्याचा इफेक्ट इथे नसतो. इथे तुम्ही किती कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन करताय त्यामुळे प्रॉफिटमध्ये किती वाढ होते हे याच्यावरून समजत असतं. असाच काही गोष्टी आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. नमस्ते.